काँग्रेसच्या रामटेकच्या उमेदवार रश्मी बर्वे यांना सुप्रीम कोर्टाकडूनही दिलासा मिळालेला नाही. रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानं त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला होता. रश्मी बर्वे यांचा लोकसभा निवडणुकीचा उमेदवारीचा अर्ज रद्द करण्याच्या निर्णयाला स्थगिती देण्याची विनंती मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं फेटाळून लावली होती. आता बर्वे यांची ही याचिका देखील सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली आहे. त्यामुळं बर्वे यांच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे. रामटेक ही जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. काँग्रेसकडून या मतदारसंघातून रश्मी बर्वे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. पण रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र जात पडताळणी समितीनं रद्द केलं. त्यामुळे त्यांच्या जागेवर आता त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आहे.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two seven three eight triple seven five one five seven.